नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi YouTube channel मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व 12 मध्ये आठव्या दिवशी आपल्याला पहिला सामना एकतर्फी तर दुसरा थरारक कमबॅक सामना पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एकतर्फी झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर U Mumba संघाने बेंगलुरू बुल्स संघावर 48-20 असा तब्बल 20 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. U Mumba संघाकडून आपला मराठमोळा Ajit Chauhan 13 raid point, Rinku Sharma 5 tackle point, Satish Kannan 6 raid point, Lokesh Gosalia 4 tackle point यांनी चांगली खेळी करत U Mumba संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल्स संघाकडून अली रेझा 6 रेड पॉइंट, दीपक 3 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये रिंकू शर्मा हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. आपल्या मराठमोळ्या अजित चौहान याने बेंगलुरू बुल्स संघाविरुद्ध एकाच चढाईत 6 टच पॉइंट्स मिळवत प्रदीप नरवालच्या विक्रमाशी बरोबरी केली. अतिशय अटीतटीच्या झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने खतरनाक कमबॅक करत UP योद्धा संघावर 37-32 असा 5 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून राहुल हरी 6 टॅकल पॉइंट, राहुल सेतपाल 5 टॅकल पॉइंट, नवीन कुमार 6 रेड पॉइंट, जयदीप दहिया 3 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर UP योद्धा संघाकडून गगन गौडा 3 रेड पॉइंट, हितेश कादियान 4 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये राहुल हरी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर हरियाणा स्टीलर्स संघाचा राहुल हरी हा emerging player of the day या पुरस्काराचा सुद्धा मानकरी ठरला. रिंकू शर्मा याने प्रो कबड्डी लीग मध्ये 200 टॅकल पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या या सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, प्रो कबड्डी आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.